रामकृष्ण हरी मंडळी, फूड क्रेझी शुभांगीमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आज आपण चाललो आहे मार्गशीर्षच्या पावन महिन्यामध्ये ताईंच्या निमित्ताने आपल्याला जीवदानी मातेच्या दर्शनाचा योग आला आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. रिक्षा स्टँडला उतरल्याच्या नंतर तेथे तुम्हाला पूजेचे साहित्य, प्रसादी, देवीच्या ओटीचे सर्व सामान यांचे सर्व दुकानं दिसतील. मंदिरामध्ये जर तुम्ही लिफ्टने जाणार असाल तर तुम्हाला ओटीचे साहित्य हे खालीच घ्यावे लागेल आणि जर तुम्ही पायऱ्याने जाणार असाल तर ओटीचे सर्व साहित्य गडावरती देखील मिळते आणि तेही सेम प्राईजमध्ये.
असेल वरती पण.
हे मंदिराकडे जाण्यासाठी प्रमुख द्वार आहे. याच्या उजव्या बाजूला आपल्याला लिफ्टकडे जाण्याचा रस्ता आहे. जर तुम्ही दर्शनाला गडावरती लिफ्टने जाण्याचा विचार करून येथे आला असाल तर बुधवारी लिफ्ट बंद असते. आठवड्यातील इतर वार लिफ्ट चालू असतो. आणि जर तुम्ही पायऱ्याने चढणार असाल तर गडाला एकूण 1400 पायऱ्या आहेत. आम्ही पायऱ्यांनी जाण्याचे ठरवले आहे. गडावर चढायची सुरुवात केल्याच्या नंतर येथे आपल्याला कासव व जीवदानी मातेचे प्रतिमेचे दर्शन होते. जीवदानी माता ही नवसाला पावणारी देवी आहे. येथे अनेक प्रकारचे वेगवेगळे नवस लोक बोलतात आणि ते पूर्ण झाल्याच्या नंतर लोक ते फेडण्यासाठी गडावरती येत असतात.
जय जय जीवदानी शुभ दर्शन शुभांगिनी जीवदानी शुभांगिनी जीवदानी सार्थक हो जीवन. एकची वरदान, एकची वरदान, दीन दुखींची सेवा, दीन दुखींची सेवा करण्या दे प्राण. जय जय जीवदानी.
येथे एक मोठा दगड आहे, त्याच्यावरती कॉईन चिपकला तर तुमची सर्व मनोकामना पूर्ण होणार आहे.
हे ब्लॉकवाली आणि इथे थंड ग्लास त्याचा.
चला, आता आपलं दर्शन झालेलं आहे, आता आपण घरी चाललो आहोत. <laughs> चाललो आता. चला बघूया काही खरेदी करायला मिळतंय का.